नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात आजच्या टॉप 10 घडामोडी. भारत ही जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असल्यामुळे G7 शिखर परिषदेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आमंत्रण दिल्याचा खुलासा कॅनडाचे पंतप्रधान मार्क यांनी केलाय. कॅनडातील अल्बर्टा येथे 15 ते 17 जून या दरम्यान ही शिखर परिषद होत आहे. या परिषदेला उपस्थित राहण्यासाठी कार्नी यांनी मोदींना आमंत्रित केले असून मोदींनी या आमंत्रणाचा स्वीकार केला. प्रतिरोधक पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी 5 प्रमुख जागतिक प्राधान्यक्रम अधोरेखित केले गेले आहेत. यामध्ये कुशल कर्मचारी वर्ग, सर्वोत्तम पद्धतीचे दस्तऐवजीकरण, जागतिक डिजिटल संग्रह आणि नाविन्यपूर्ण वित्त पुरवठा यांचा समावेश असल्याचे पंतप्रधान म्हणाले. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाने IPLची ट्रॉफी जिंकल्यानंतर चेंगराचेंगरीची घटना घडली. या घटनेनंतर कर्नाटक सरकारने या घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपयांची घोषणा केली होती. मात्र या मदतीत आता वाढ करण्याची घोषणा कर्नाटक सरकारने केली आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या निकालात केंद्रीय निवडणूक आयोगाच्या संगनमताने सामना निश्चिती झाली असून आगामी बिहार विधानसभा निवडणुकीतही त्याची पुनरावृत्ती केली जाईल असा गंभीर आरोप काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केल्यानंतर राजकीय रणकंदन माजले. श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे आणि त्यांचे नातू नीरज यांच्यासह समर्थक तसेच माजी उपनगराध्यक्ष संजय छल्लारे यांनी शनिवारी पुन्हा धनुष्यबाण हाती घेतले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आणि त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत राहण्याचा संकल्प करत माजी आमदार मुरकुटे आणि अशोक सहकारी साखर कारखान्याचे संचालक नीरज मुरकुटे यांनी 650 समर्थक तसेच माजी उपनगराध्यक्ष संजय छल्लारे यांनी आपल्या 75 समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केलाय. पक्षाच्या कार्यकर्त्यांची कामे मार्गी लावण्यासाठी मंत्रालयात खास OSDची नियुक्ती करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांनी त्या माध्यमातून लोकांची कामे मार्गी लावून संघटना मजबूत करावे असे आवाहन शिवसेनेचे संपर्क मंत्री तथा पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी केले आहे. राहता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक परिसरात अवघ्या 6 दिवसांपूर्वी जेरबंद झालेला पाचवा बिबट्या पिंजरा तोडून पळाल्याची घटना ताजी असतानाच आठवडाभराच्या आत सहावा बिबट्या त्याच ठिकाणी पिंजऱ्यात अडकला. निव्वळ 1.5 महिन्याच्या कालावधीत एकाच शिवारात 6 बिबटे जेरबंद झाले आहेत. कोल्हापुरात पत्नीचा चाकूने भोसकून खून करून पलायन केलेला पती सोलापुरात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाल्याची घटना घडली. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन चंद्रशेखर राजपूत असे या गुन्ह्यात स्वतः हजर झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तो लष्करातील सेवेतून पळून आला आहे. सकाळी तो दुचाकीने सोलापुरात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात येऊन पोलीस ठाणे अंमलदारास भेटला.
कत्तलीसाठी क्रूरपणे पशुधन नेणाऱ्या दोघा परप्रांतीयांच्या मुसक्या कराड पोलिसांनी आवळल्या आहेत. क्रूरपणे वागणूक देत एकाच वाहनातून कत्तलीसाठी नेल्या जाणाऱ्या 53 पशुधनांची पोलिसांनी सुटका केली आहे. भारतीय संघाने 25 सुवर्णपदकं, 15 रौप्य पदकं, 13 कांस्य पदकं अशी मिळून एकूण 63 पदकं पटकावली आहेत. त्यामध्ये सागर धनाजी शेलार यांनी 65 किलोग्रॅम वजनी गटात खेळून भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करत सुवर्णपदक जिंकले. त्याच्या यशामध्ये पत्नीसह कुटुंबाचा मोलाचा वाटा आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज अनकट.